मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत म्हसवड येथील श्री सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीने विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांना गौरविण्यात आले आहे. यावेळी वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या डॉक्टर पिंजारी मॅडम यांचा सन्मान संस्थेचे संस्थापक हिरालाल शेटे सर, संस्थेचे सचिव उमा शेटे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी शिक्षक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. यासोबतच म्हसवड येथे वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या प्रसिद्ध डॉक्टर पिंजारी मॅडम यांचे व्याख्यान झाले. ते म्हणाले, स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक नामवंत स्त्रियांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले. या महिलांनी अनेक क्षेत्रात एक नवा आयाम दिला. महिला म्हणून या क्षेत्रात त्यांनी केलेला संघर्ष आणि त्यांना आलेले अनुभव पुढच्या पिढीसाठी वाटा सुखकर करणारे ठरले. या सर्व स्त्रियांनी कौटुंबिक संघर्ष सहन करून विविध क्षेत्राला आधार दिला, असंही डॉक्टर पिंजारी मॅडम यांनी सांगितले. डॉक्टर पिंजारी पुढे बोलताना म्हणाले की, प्रत्येक स्त्रीला परिश्रम केल्याशिवाय कोणतेही यश मिळत नाही. त्यासाठी आपलं कुटुंब सांभाळून काम केलं पाहिजे. स्त्रीचं शरीर हे कधीच कुमवत नसतं, कुमवत असते ती आपली बुद्धी असते. म्हणून प्रत्येक स्त्रीने शरीर कुमवत आहे म्हणून धाडस करणे बंद करू नये. आपल्या बुद्धीच्या जोरावर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत राहणे. स्त्री ही सबला आहे, ही स्त्री वृद्धाश्रमात नको. प्रत्येक स्त्रीने आपल्याला घटस्फोट नको आहे तर एक चांगली स्त्री होऊन एक चांगली गृहिणी बनलं पाहिजे. स्त्री पुरुष समानच आहेत. स्त्रीला कमी लेखून चालत नाही, कारण स्त्री सुद्धा कुटुंबातील बरोबरीने काम करत असते. स्त्री पुरुष दोन्ही चाके समान आहेत, असं डॉक्टर पिंजारी मॅडम म्हणाले आहेत. प्रास्ताविक भादुले मॅडम यांनी केले तर सूत्रसंचलन कुरे मॅडम यांनी केले, तर नरळे मॅडम यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.